कितीही कुठलंही इलेक्शन तुम्ही काढा, पाच वर्षापूर्वीचं काढा, दहा वर्षापूर्वीचं काढा, अजून पंधरा वर्षापूर्वीचं काढा, त्याचा अभ्यास जर तुम्ही केला तर त्याच्यामध्ये जो काही पोल दाखवतो, जे बॅलेट पेपर असतो पोस्टल, तशाच पद्धतीने इलेक्शन हे होत असतं आणि ईव्हीएम मशीन सुद्धा तसंच प्रतिबिंब हे दाखवत असतं. पण दुर्दैवाने जे हरियाणामध्ये इलेक्शन झालं, जे महाराष्ट्रामध्ये इलेक्शन झालं, या दोन इलेक्शनमध्ये मात्र वेगळं चित्र त्या ठिकाणी दिसतंय. टक्क्यावरनं तेरा टक्क्याने कमी आलेलो आहोत आणि तिकडं तिथं वाढ झालेली आहे. त्यामुळे हे कुठेतरी विसंगती आलेली आहे आणि याच्यावर कोणाचाच विश्वास आहे, म्हणून लोकांच्या मनामध्ये आता तिथे शंका आहे. मी तर निवडून आलेलो आहे, पाच वर्ष मला कोणी तिथे हलवू शकत नाही, घालू शकत नाही. पण चिंता या लोकांची आहे ज्यांनी प्रामाणिकपणे इलेक्शन लोकशाहीवर विश्वास ठेवून तिथे घेतलं. त्याच्यामध्ये आमच्या पक्षाचे असतील, मित्र पक्षाचे असतील, काही अपक्ष असतील, त्यांनी खूप मनापासून कार्यकर्त्यांच्या हिमतीवर तिथे लढाई लढली. पण ती लढाई लढत असताना काय त्यांच्याकडे होतं तर आत्मविश्वास होता, संविधानावर विश्वास होता, लोकशाहीवर विश्वास होता, कार्यकर्त्यांवर विश्वास होता, लोकांवर विश्वास होता. मात्र त्यांच्याकडे कुठली गोष्ट नव्हती, तर ईव्हीएम मॅनिप्युलेशन नव्हतं, जर झालं असेल तर पैसा नव्हता, दडपशाही नव्हती, गुंडाशाही नव्हती. पण शेवटी काय म्हणायचे, नाही आजपर्यंत इलेक्शन लोकशाहीवर विश्वास ठेवून आपण लढलेलो, तसंच यंदा लढायचं, तसंच ते लढले. पाच वर्ष लोकांसाठी केलं, करोनामध्ये काम केलं, काही ज्या अडचणी असतील लोकांच्या सोडवल्या. आणि जेव्हा निकाल लागला तेव्हा निवडून येणार अशी चर्चा असताना सत्तर एक हजारनी लोक पडलेली आहेत. की करोनाचा काळ येऊ, कुठली महामारी येऊ, कोण आजारी पडू, ऍडमिशनचा विषय आहे, आरोग्याचा विषय आहे, शिक्षणाचा विषय आहे, अजून कुठला तरी महिलांचा विषय आहे, महिला या विषयावर पाच वर्ष काम करून सुद्धा जर पन्नास साठ हजारांनी एक उमेदवार पडत असेल तर उमेदवाराच्या मनामध्ये आता असं झालंय की इलेक्शनच्या आधी मतदारसंघामध्ये जायचं, जिथून कुठून पैसा आपण घ्यायचा तो घ्यायचा, इलेक्शन लढायचे, निवडून यायचं. मग साडेचार वर्ष तिथं असणाऱ्या सामान्य लोकांची काळजी कोण घेणार? जे सत्तेत आहेत, जे जर वेगळ्या पद्धतीने निवडून आले असतील त्यांचा विश्वास लोकशाहीवर राहिलेला नाही. ते म्हणतील शेवट सहा महिने जे करायचं करायचं, नेत्यांकडे बघायचं, नेते जे करतात ते करतात आणि आपलं पन्नास साठ हजारांनी आपण निवडून येतो, टेन्शन नाही. आता आमच्यासारख्या लोकांनी पाच वर्षामध्ये एक वेगळं मॉडेल हे मतदारसंघामध्ये निर्माण केलं होतं, लोकांपर्यंत पोहोचलो होतो, त्याची आकडेवारी आमच्याकडे आहे, त्याच्यावर पुस्तकं आम्ही लिहिलेली आहेत. आणि मग असं करून सुद्धा जर लीड बाराशे अकराशे बाराशेच्या आसपास, ते सुद्धा पाच वर्ष काम करून, आणि आमचे विरोधक चार वर्ष गायब, सत्ता असताना नाही तर सत्ता नसताना, आणि चार साडेचार वर्षानंतर अचानक येतात, पैशाचा वापर करतात, दडपशाही गुंडाशाही, म्हणजे मोका लागलेल्या गुंडांचा वापर करून जर ते कुठेतरी आमच्या जवळपास येत असतील, मग तिथं काय समजायचं? आम्ही चुकलो तर त्यांची पद्धत चुकीची. याच्यावर जर डिबेट करायचं झालं आणि जर आकडे बघायचे झाले, आकडे बघितल्यानंतर कुठेतरी असं वाटतं की एवढी काळजी घेऊन कदाचित पेपरवर आम्ही चुकलो, आम्ही तसं वागणार नाही, आम्ही लोकांची सेवा तिथं देणार. पण मग हा प्रश्न जर लोकप्रतिनिधीच्या मनामध्ये आज येत असेल तर अतिशय घातक आहे. आज बाबासाहेब का इथं बसलेले आहेत, साठी बसलेले आहेत. जर असंच चालत राहिलं तर रिक्षा चालकाचा एखादा व्यक्ती, मुलगा मुलगी कधीही एका काळामध्ये आमदार बनू शकत नाही. शेतकऱ्याचा मुलगा कधीही आमदार बनू शकत नाही. सामान्य लोकांचा, शिक्षकाची मुलगी कधीही आमदार बनू शकत नाही. जर आमदाराची मुलं, बिझनेसमॅनची मुलं, नेत्यांची मुलं हेच कुठेतरी जर अधिकारी उद्या जर आमदार बनणार असतील, खासदार बनणार असतील, तर सामान्य लोकांचं मत मांडणारे लोक कधी राहणार आहेत? कारण शेवटी सत्ता आल्यानंतर, आमदार झाल्यानंतर आपल्या सामान्य लोकांचे विषय न मांडता ते कोणाचे विषय मांडणार आहेत की नवीन कॉन्ट्रॅक्ट मिळतंय का, हे काम आपल्याला मिळतंय का, जो खर्च आपला झाला तो आता भरून कसा.